लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इको-फ्रेंडली बाप्पा : दि न्यू इंग्लिश स्कूलमध्ये सृजनशीलतेचा उत्सव, लहानग्यांच्या कल्पकतेला दाद. The new English school, Chandgad येथे आयोजित इको फ्रेंडली गणपती स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसिद्ध पर्यावरणप्रेमी सुनील कानेकर यांच्या हस्ते झाले. त्यांनी आपल्या मनोगतात सांगितले की शालेय जीवनातच पर्यावरण जागरूकता निर्माण होणे ही काळाची गरज असून अशा उपक्रमातून विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला वाव. या स्पर्धेत एकूण साठ विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. लहान गटात संभव कुंभार, शिवतेज कुंभार, आर्यन गावडे, वरद तोरसकर, कार्तिकी गावडे यांनी तर मोठ्या गटात निधी पाटील, सिद्धार्थ देसाई, सोहम सुतार, शुभम कुंभार व प्रतीक कुंभार यांनी क्रमांक पटकावले. विजेत्यांना गौरवचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाला संस्थेचे उपाध्यक्ष एल डी कांबळे, खजिनदार अनंत सुतार, ॲड विजय कडूकर आदी मान्यवर उपस्थित होते. परीक्षक म्हणून प्रा व्ही के गावडे, प्रा एस एम निलकंठ व प्रा एस एस नेवगे यांनी काम पाहिले. या उपक्रमात उपप्राचार्य व्ही एन कांबळे, ज्येष्ठ शिक्षक व्ही के गावडे, भाग्यश्री पाटील तसेच जे जी पाटील, सुहास वरपे, विद्या डोंगरे, वर्षा पाटील, ओंकार पाटील, आकाश चव्हाण, रवींद्र कांबळे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय साबळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन शरद हदगल यांनी केले. या स्पर्धेत पर्यावरणपूरक गणपतीच्या मूर्तींमधून पर्यावरणप्रेम आणि नवकल्पनांचा सुंदर संगम अनुभवायला मिळाला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.